नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया आलू मटरची भाजी. तर सर्वप्रथम मी इथे आलू चांगल्या प्रकारे सोलून घेतलेले आहे, त्याचे काप करून दोन पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहे आणि त्याच प्रकारे मी मटरसुद्धा चांगल्या प्रकारे सोलून घेतलेले आहे आणि धुवून सुद्धा घेतलेले आहे. तर चला आता आपण आलू मटरची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई घेतलेली आहे आणि आता यामध्ये दोन बोटलं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपलं तेल चांगल्या प्रकारे गर-, तापलेलं आहे आणि आता यामध्ये मी एक चम्मच जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि लगेच मी यामध्ये कांदासुद्धा टाकून घेत आहे आणि हा मस्त लाल येईपर्यंत कांदा चांगल्या प्रकारे शिजवून सुद्धा घेणार आहे. तर इथे आपला कांदा पूर्णपणे लाल झालेला आहे आणि आता आपण यामध्ये एक चम्मच असं आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा मी तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे आणि इथे आपली आलं लसूण पेस्ट मस्तपैकी मिक्स झालेली आहे. आणि आता आपण घरगुती मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी एक चम्मच अशी हळद टाकलेली आहे, एक चम्मच धनेपूड, दोन चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच असा मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर इथे आपलं मीठ सुद्धा टाकून झालेलं आहे आणि आता हा मसाला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहोत. तर इथे आपला मसाला सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे आणि आता आपण यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरलेला होता ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. टोमॅटो मी मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये अर्धा कप असं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो मस्तपैकी शिजून येईल. आणि आता हा मसाला मी दोन मिनिट चांगल्या प्रकारे शिजूसुद्धा देणार आहे. तर इथे आपल्या मसाल्याला दोन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला मस्तपैकी शिजलेला आहे आणि आपल्या मसाल्याला तेलसुद्धा चांगल्या प्रकारे सुटलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये काप केलेले आलू टाकून घेणार आहोत.
तर इथे पूर्णपणे आलू टाकून झालेले आहे आणि मसाल्यामध्ये आपण आलूसुद्धा मिक्स करून घेत आहोत. तर आता आपण हे आलू पाच मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. तर इथे आपल्या भाजीला पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपण मस्त आपल्या आलूला चांगल्यापैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि आपले आलू बऱ्यापैकी शिजतसुद्धा आलेले आहे. आणि आता आपण यामध्ये मटर टाकून घेऊया. तर मी इथे मटर टाकून घेतलेले आहे आणि आता यामध्ये मी हवं तितकं पाणीसुद्धा टाकून घेत आहे. तर इथे आपलं पाणी टाकून झालेलं आहे आणि आता आपण ही भाजी दहा मिनिट चांगल्या प्रकारे शिजू शिजू देणार आहे. तर भेटूया दहा मिनिटाच्या नंतर. तर इथे आपल्या भाजीला दहा मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीमधलं पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालेलं आहे. आणि इथे आपली भाजी मी आता गॅस बंद करून देत आहे आणि इथे आपली भाजी मस्तपैकी शिजून तयार झालेली आहे. आणि आता मी भाजीमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी भाजीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली ही आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.